मित्रांनो बघा, आताच शर्यत जिंकलेले आहे, बघू शकतात तुम्ही. गुलाल पण घेतलेला आहे वायव आणि साज. मित्रांनो बघा, वायव आणि साजननी गुलाल घेतले, बघू शकता रिटघर मैदानावरती. आणि त्यांचं मित्रपरिवार आहे, बघू शकतात तुम्ही.
साजन बैल शशी भगत आणि वायो.
मित्रांनो बघा, आज इथे आनंद शर्यत जिंकलेले आणि थोडीशी इन्फॉर्मेशन विचारणार आहे. दादा, नाव काय तुझं?
दर्शन पाटील कासम आमचे शेठ हो या इकडं.
त्यांचं नाव काय आहे?
त्यांचं नाव मारुती शेठ पाटील, माझगाव, खालापूर.
प्रथमतः तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा, कारण की आज नंदीनी गुलाल घेतलाय. थोडी इन्फॉर्मेशन सांगा ना, तुमचा परिचय सांगा आम्हाला.
माझं नाव ऋषिकेश मारुती पाटील, माझगाव खालापूर, 100 फूट माझगाव.
ओके, आपल्या नंदींचं नाव काय?
वायू आणि साजन. साजन शशी भगत यांचा आणि वायू हा मारुती पाटील यांचा.
दादा, आज खूप छानपैकी तुमच्या गाडीला गती वगैरे लागली आणि आज गुलाल वगैरे घेतलेला आहे. काय सांगाल आजच्या आनंदाबद्दल?
नंदीचं काम नंदींनी केला.
आज कुठेतरी एक फाटी पण चांगली होती आणि पावसाचं पण आगमन झाला होता, ओली वगैरे झाली होती, पण चांगल्या प्रकारे गती लावून बैलांनी गुलाल घेतलेला आहे. तर काय सांगाल तुम्ही, अशी अपेक्षा होती का?
या उन्हाळ्यात असो ते त्यांच्या हिशोबाने पळणारच.
तर आज ही गाडी कशा प्रकारे जमली? जमून का? तुम्ही नाव सोडला होता का, म्हणजे असंच?
नाही, जमून जमली आणि प्रेमाने शर्यत झाली. त्यांचे पण नंदी चांगले पळाले.
आणि आज सुट्टी मेकर कोण होता आणि ड्रायव्हर कोण होता, त्याच्याविषयी सांगा ना.
तर 100 आणि साजन.
साहिल भगत आणि हकलणार त्याचं नाव काय? हिमेश मोठी जुई.
हेमंत जाधव.
तर दादा, तुम्ही आज एवढ्या लांबून आलेलात प्रवास करून, कुठेतरी एक पावसाचा पण वातावरण होता आणि एक भीती पण असेल, कारण की शर्यत होईल किंवा नाही होईल.
ते तर होतंच, शर्यत होईल नाही होईल गॅरंटी नव्हती, पण पावसाने थोडी साथ दिली त्यामुळे शर्यत झाली.
तुमच्या मुलांबद्दल काय सांगाल? एवढा सपोर्ट आहे.
आणि ग्रुपची सपोर्ट जर नसेल ग्रुपचा तर शर्यत होणार नाही.
तर आता पुढला आपल्याला शर्यत कधी बघायला भेटेल?
पाऊस नसेल तर
आता पाऊस नसेल तर पुढच्या मैदानामध्ये भेटेल.
आपल्या सुनील शेठ भोपे यांचं आयोजन तुम्हाला कसं वाटलं? आणि एक फाटी पण चेंज केलेली आहे, तर काय वाटलं, पल्ल्यामध्ये काय बदल वाटला का तुम्हाला?
पल्ल्यामध्ये काही बदल नाही वाटला. पाऊस आहे आणि ऊन होतं, दोन्ही म्हणजे दोन्ही गोष्टी होत्या, त्यामुळे बैलांचं काम बैलांनी केलं.
तर पुन्हा एकदा तुम्ही याल का इथे शर्यत केलेला? पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप सारे शुभेच्छा माझ्याकडून. धन्यवाद वेळ दिल्याबद्दल.
मित्रांनो बघा, आत्ताच एक गुलाल झालेला आहे आणि बघू शकतात मित्र परिवार आणि चेहऱ्यावरती आनंद बघू शकतात. मित्रांनो, गुलाल झाल्यावर वेगळीच खुशी असते, कारण की भरपूर सारी मेहनत असते दिवसभराची आणि ती कुठेतरी एक मेहनत सक्सेसफुल होताना दिसत असेल आणि गुलाल पण झालेला आहे चांगल्या प्रकारे. आणि तुम्हा सर्वांना खूप सारे शुभेच्छा मैदानासाठी.